नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन एपिसोड घेऊन आलेली आहे. एपिसोड कुठल्या मालिकेचा, तर अहो आपल्या लाडक्या मालिकेचा. आपली लाडकी मालिका म्हणजेच lagnanantar hoilach prem. याच मालिकेचा आजचा एपिसोड काय असणार आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच कालचा राहिलेला अर्धवट भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. काल सत्यनारायणाची पूजा अखेर संपूर्ण झाली होती. त्यानंतर काव्या, नंदिनी, जीवा, पार्थ यांनी गुरुजींचा आशीर्वादही घेतला होता आणि गुरुजींना त्यांनी नमस्कार केल्यानंतर गुरुजींनी त्यांना आशीर्वादही दिला होता की अखंड सौभाग्यवती भव. असा आशीर्वाद दिल्यानंतर विक्रमने थोडीशी मस्करीही केली की गुरुजी, पूर्वी अखंड सौभाग्यवती भव हा आशीर्वाद दिला जात होता, पण अष्टपुत्र सौभाग्यवती भव हा देखील आशीर्वाद दिला जात होता, तुम्ही का नाही दिला? तर मग गुरुजी म्हणाले की नाही नाही, आजकाल काही मुला मुलं कोणाला नको असतात म्हणून मी तो आशीर्वाद दिला नाही. अहो मुलांचंच काय, पण आजकाल तर लोकांना लग्न देखील नको असतं असं म्हणता म्हणता ते त्या चौघांकडे पाहत असतात आणि पुढे ते म्हणतात की काहींना तर फक्त डिवोर्स हवा असतो. हे ऐकल्यानंतर त्या चौघांनाही आश्चर्याचा धक्का बसलेला असतो की गुरुजींना हे सगळं काही कसं काय समजलं. तेच आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये देखील पाहायला मिळालेलं आहे. त्यांना असं वाटतं की गुरुजींना हे सगळं काही कसं काय समजलं असेल, आपण डिवोर्स वगैरे घेत आहोत ते, असं थोडक्यात त्यांना प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर उभा राहिलेला आहे. आता हे झाल्यानंतर एकीकडे वसुताई आणि रम्या किचनमध्ये गेलेल्या असतात, त्या प्रसाद आणण्यासाठी गेलेल्या असतात. पण प्रसाद आणायचं सोडून दोघींची फक्त आणि फक्त मस्करी चालू आहे. दोघीही खूप खुश दिसत आहे आणि हसतही आहेत. एकमेकींना टाळ्या देत ते काव्याची थट्टा देखील करत आहे. रम्या म्हणत आहे की बिचारा पार्थ, त्याला बिचाऱ्याला किती मनावर दगड ठेवून पूजेला बसावं लागलं. त्याची अजिबात इच्छा नव्हती की काव्यासोबत पूजेला बसण्याची. आता त्या काव्याची चांगली जिरणार आहे. तिला वाटत असेल की पार्थ खूपच साधा भोळा आहे, त्याच्या सतत आपल्या मागे पुढे करत असतो, पण काव्याने आता त्याच्या इगोला हात घातलेला आहे म्हटल्यावर पार्थ काही तिचं ऐकणार नाही आणि अखेर यांचा डिवोर्स होणारच आहे. तर वसुताई देखील अशाच पद्धतीने हसत असते आणि काव्याची आणि पार्थची देखील मस्करी करत असते. तर रम्या म्हणते की पार्थला हसू नको. तर लगेच वसू म्हणते अगं नाही, मी पार्थला हसत नाही, पण काव्याची मात्र फारच जिरलेली आहे. त्यावर रम्या म्हणते की आता बघ, थोडे दिवसामध्ये पार्थ फक्त माझाच होणार आहे आणि मीच त्याच्यासोबत पूजेला बसणार आहे. तितक्यात त्यांना आवाज देण्यात येतो. छोटीशी पिहू जी असते ती म्हणते की प्रसाद झाला का तयार? तर लगेच त्या दोघीजणी प्रसादाचं भांडं घेऊन बाहेर जातात. आता इकडे प्रसाद वगैरे सगळ्यांना वाटण्यात येतो आणि मानिनीने केलेल्या प्रसादाचं खूप कौतुकही केलेलं असतं. गुरुजी लगेचच म्हणतात की मानिनी, पुढच्या सहा महिन्यांमध्ये तुझ्या सुनेंना देखील हा प्रसाद शिकवून दे. तर ती म्हणते एवढे सहा महिने कशाला, एका महिन्यात शिकवेन की मी. आता सहा महिने हे ऐकल्यानंतर पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या यांना देखील धक्का बसलेला आहे की सहा महिने गुरुजी का बरं म्हटले असं.
तर लगेचच गुरुजी म्हणतात की अगं हो, सहा महिने लागणारच, कारण एखादा महिना शिकण्यासाठी लागतो आणि बाकीचे जे महिने आहे त्यात गोडवा उतरण्यासाठी लागत असतो, म्हणून मी तुला सहा महिने सांगितले. आता हे सगळं काही त्यांच्या संसारावर अवलंबून आहे किंवा त्यांच्या संसाराशी निगडीत आहे असंच त्या गुरुजींना सांगायचं आहे. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी त्यांच्या कामाला जायला निघतात. इकडे पार्थ आणि काव्या देखील जायला निघतात. पार्थ म्हणतो की मला ऑफिसला जायचं आहे, मी निघतो. तर काव्या म्हणते की मला सोडाल का? तर लगेचच पार्थ कसा म्हणतो की हो लगेच. आता लगेच सोडेल असं म्हटल्यावर काव्याला माहीत आहे की पार्थ असं का म्हटला, म्हणून ती त्याच्याकडे जरा विचित्र नजरेने पाहते. दुसरीकडे जीवाही नंदिनीला म्हणतो की आज गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली आहे, तर तुला बाईकवर सोडलं तर चालेल का? तर नंदिनी देखील अशाच पद्धतीने तुटक उत्तर देते. ती म्हणते हो चालेल, मला कशानेही आता फरक पडत नाही. ही देखील ती का म्हटलेली आहे ही देखील आपल्यालाही ठाऊक आहे आणि जीवालाही ठाऊक आहे.
आता नंदिनी, जीवा आणि काव्या पार्थ जायला निघतात. तेवढ्यातच गुरुजी त्यांना सांगतात की नंदिनी आणि काव्या तुम्ही थांबा, थोडंसं काम आहे. आता त्या दोघींकडे काय काम आहे हा प्रश्न जीवाला आणि पार्थला देखील पडलेला आहे. तर गुरुजी लगेचच त्यांना बसवा बसायला सांगतात. दोघीही पाटावर येऊन बसतात. तर गुरुजी सांगतात की आता तुम्ही तुमच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं आहे आणि त्यावेळेस तुम्ही ते उलटं घातलेलं होतं, आता ते सुलटं करण्याची वेळ आलेली आहे. आता असं म्हटल्यावर दोघींनाही धक्का बसतो आणि पार्थ आणि जीवाला देखील धक्का बसतो की अरे आज आपल्याला डिवोर्स घ्यायला जायचं आहे आणि गुरुजी काही नवीन करायला लावत आहे. पण ठीक आहे, रीत म्हणून त्या दोघीही ते मंगळसूत्र काढायला लागतात. पण मंगळसूत्र काढत असताना तेव्हा त्यांना त्यांच्या लग्नाचे क्षणही आठवत असतात. आता त्या मंगळसूत्र काढायला जातात तेव्हाच गुरुजी म्हणतात की अगं थांबा थांबा, हे मंगळसूत्र तुम्हाला गळ्यात कोणी घातलं? तुमच्या नवऱ्याने ना. तर मग आता ते काढण्याचा आणि पुन्हा एकदा घालण्याचा अधिकार हा त्यांचाच आहे, त्यामुळे हे तुम्ही काढू नका. तर जीवा आणि पार्थ तुम्ही पुढे या आणि दोघींच्याही गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ते काढा आणि पुन्हा सुलटं करून घाला. तर ती छोटीशी पिहू त्याबद्दलची म्हणजे माहिती विचारते की असं का करतात, तर गुरुजी तिला व्यवस्थितपणे समजावून सांगतात. आणि आता पार्थ आणि जीवा ह्या दोघींच्याही गळ्यातलं मंगळसूत्र काढतात आणि पुन्हा सुलटं करून घालत असतात. तेव्हा दोघांच्याही डोळ्यासमोर हाच एक प्रश्न असतो की आज आपण डिवोर्स घ्यायला जाणार आहोत आणि आजच हे मंगळसूत्र पुन्हा एकदा आपण गळ्यात घालत आहोत आणि पुन्हा एकदा ह्या नात्यात अडकत आहोत, तर याचा अर्थ काय आहे?
आता ते त्यांचं त्यांचं आवरायला निघून जातात आणि त्यानंतर थेट आपल्याला कोर्टाचं चित्र पाहायला मिळतं. नंदिनी आणि जीवा आणि दुसरीकडे काव्या आणि पार्थ कोर्टामध्ये आलेले आहे आणि वकिलासमोर ते बसलेले आहे. आता वकील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना प्रश्न विचारतात. तर काव्याला विचारण्यात येतात की नेमकं तुमचं डिवोर्स घेण्याचं कारण काय आहे, ठोस असं कारण काही आहे का? आता मुळातच काहीही कारण नसल्यामुळे तिला काहीही सांगता येत नाही. ती फक्त म्हणते की अहो हे खूप घोरतात म्हणून मला डिवोर्स हवा आहे. आता हे ऐकल्यानंतर त्या ज्या वकील मॅडम असतात त्यांनाही हसू येतं की अहो घोरण्याचं कारण जर कोणीही देऊ लागलं तर आजकाल ऐंशीच्या वरती ऐंशी टक्केच्या वरती लोकांचे डिवोर्स होतील. माझ्या घरात तर सगळेजण घोरतात, तर मग आता मला तर सगळ्यांपासूनच डिवोर्स घ्यावा लागेल.
असं ती म्हणते. आता कारण दोघांकडेही नसतं, कारण दोघांचाही संसारामध्ये मेजर असं काहीही घडलेलं नाही, म्हणून डिवोर्सचं नेमकं कारण काय द्यायचं हे त्यांना सुचत नाही. दुसरीकडे जीवा आणि नंदिनीचीही तीच अवस्था असते. ते जे वकील असतात ते नंदिनीला विचारतात की हे तुम्हाला मानसिक छळ देतात का, शारीरिक छळ करतात का? असे प्रश्न ऐकल्यानंतर जीवा म्हणतो, अहो हे काय बोलताय तुम्ही, माझ्याकडे पाहून तुम्हाला असं वाटतं का? तर वकील म्हणतात की हुंडा वगैरे मागतात का? तर म्हणे अहो मी तुम्हाला हुंडा मागणारा वाटतो का? असे बरेचसे प्रश्न विचारल्यानंतर जीवाची देखील तत फफ झालेली आहे, कारण असं यातलं काहीही घडलेलं नाही. आणि नंदिनी देखील त्याची कबुली देते की अहो आमच्यात असं काहीही घडत नाही, तुम्ही असे कसे प्रश्न विचारतात? तर वकील म्हणतात, अहो मी वकील आहे आणि माझ्याकडे येणारे जे कोणी लोक असतात त्यांच्याकडे हीच कारणं असतात, म्हणून मी जनरली विचारलं की यापैकी तुमचं काही कारण आहे का? लगेचच वकील म्हणतो की मग बाहेर अफेअर वगैरे आहे का? तर आता असं ऐकल्यानंतर दोघंही एकमेकांकडे क्षणभर पाहतच असतात. आता हे ऐकल्यानंतर वकील म्हणतो, अच्छा तर हे कारण आहे का, यांचं लग्न करूनही बाहेर काहीतरी अफेअर आहे, असं थोडंसं ते विचित्र पद्धतीने बोलतात. आणि ह्या गोष्टीचा नंदिनीला फार राग येतो. ती लगेचच म्हणते, अहो तुम्ही काहीही काय बोलतात, त्यांचं असं काहीही नाही, यापैकी कुठलंही कारण आमच्या डिवोर्ससाठी नाही, फक्त आम्हाला डिवोर्स हवा आहे, आम्हाला आमच्या ह्या बंधनातून मोकळं व्हायचं आहे, इतकंच तुम्हाला सांगायचं आहे. हे ऐकल्यानंतर जीवाला कारणं विचारण्यात येतात. आता वकील साहेब म्हणतात की आता नंदिनीकडे तर काही कारणं नाही, मग नक्कीच तुमच्याकडे काहीतरी कारण असेल, मग यापैकी यांच्याकडून तुम्हाला हे जे काही कारणं सांगितलेले आहे या कारणांपैकी तुम्हाला यांच्यापासून काही त्रास आहे का, यांचं तसं काही आहे का? तर जीवा म्हणतो, अजिबात नाही, तसं काहीही नाही, आमच्यामध्ये सगळं काही बाकीचं व्यवस्थित आहे, पण आम्हाला डिवोर्स हवा आहे. आता वकील साहेब म्हणतात, अहो कारण तर या ठिकाणी लागणारच आहे, ठोस कारण द्या ना. तर लगेच जीवा म्हणतो की हो, हिला खूप पसारा आवरायला आवडतं आणि मला ते अजिबात आवडत नाही, म्हणून मला हिच्यापासून डिवोर्स हवा आहे. आता वकील हसतात आणि म्हणतात की अहो किती छान गोष्ट आहे, अहो पसारा आवरणं, घर चांगलं ठेवणं, टापटीपणा ह्या गोष्टी किती चांगल्या आहे आणि तुम्हाला ते आवडत का नाही? तर लगेचच जीवा म्हणतो की नाही नाही, पण मला आवडत नाही, मला पसारा करायला आवडतो आणि तिला पसारा आवरायला आवडतो, म्हणूनच आमचं पटत नाही. आता वकील म्हणतो की एक काम कराल का मॅडम, तुमच्या ज्या काही टिप्स आहे ना त्या तुम्ही माझ्या बायकोला द्या, कारण माझ्या बायकोला देखील पसारा करायला आवडतो आणि मला मात्र टापटीपणा आवडतो. असं म्हणून ते वकील देखील थोडंसं हसतात. दुसरीकडे काव्या आणि पार्थचं देखील तसंच काहीसं झालेलं आहे, त्यांना देखील ठोस कारण देताच येत नाही. काव्या फक्त म्हणते की हे घोरतात आणि त्यांच्या घोरण्यामुळे माझा अभ्यास होत नाही, इतकं कारण पुरेसं नाही का? तर आता तिला थोडंसं चिडलेलं वैतागलेलं पाहून वकील मॅडम देखील म्हणतात की हो हो तेही कारण चालेलच, पण या व्यतिरिक्त अजून काहीतरी कारण असेल तर मग आपल्याला बरं पडेल, असं म्हणून या ठिकाणी आजचा एपिसोड ठीक या ठिकाणी संपलेला आहे. पण उद्याच्या एपिसोडमध्ये काय पाहायला मिळणार आहे तर बघा, रम्या आणि वसुताई गुरुजींशी संवाद साधत असतात आणि आता रम्याला गुरुजी जे काही सांगणार आहे ते मात्र खूपच शॉकिंग असणार आहे. पण खरंच तसं घडणार आहे का हे तुम्हालाही उत्सुकता जाणून घ्यायचीच आहे.
कारण ते जे काही गुरुजींनी सांगितलेलं आहे ते घडावं असं रम्याची जरी इच्छा असली तरीही मला माहीत आहे आपल्या प्रेक्षकांना तसं अजिबात वाटत नाही. तर नेमकं गुरुजींनी काय सांगितलं तर बघा, रम्याने गुरुजींना विचारलं की गुरुजी, माझं आणि पार्थचं लग्न होईल का? पार्थ माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल का? अशा पद्धतीचे प्रश्न गुरुजींना रम्याने विचारलेले आहे. आणि गुरुजी लगेच म्हटले की हो, हे असंच होणार. आता असंच होणार म्हटल्यानंतर देखील गुरुजींना काहीतरी बोलायचं असतं, पण ते रम्या काही ऐकून घेत नाही. पण गुरुजींना नेमकं काय बोलायचं आहे हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये समजणार आहे. पण रम्या मात्र तात्पुरती खुश झालेली आहे. आणि इकडे कोर्टामध्ये देखील आता दोनही वकिलांनी ह्या दोघांना, दोनही जोडप्यांना सहा महिन्यांचा अवधी दिलेला आहे. सहा महिन्यांमध्ये त्यांचं प्रेम फुलेल की नाही फुलणार हे पाहणं खूपच मजेशीर ठरणार आहे. पुढचे सगळे काही चांगले एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. धन्यवाद.